Jaanu तांदूळ आण ग माय, मला तांदूळ भिजू घालायचे तर अनारसे करायला लग्नात द्यायला रुखवत.
मुखवत आपला
हा मग आजी आज्याचा मामा मावळ्याचा असते हाय ती पोत्यामध्ये आण, घरात नसल्यावर हुडकीताव मला ती विचारिताव.
कुठे तांदूळ?
ते घर सोडून घराच्या बाहेर राहतात लेकरं.
हो हा तीच आहे तर कशा गवतले कुठं
हे आहेत का? हे तर होते की.
टाकायच्यात. हे हाय तर काय उरशक किलोक्षे टाकाय भिजायला लय काय नाही, लय मोठं होतंय ती फुगून पीठ.
किती करायचे?
किलोक्षे टाकायचे.
बाई बा, बघा टेलरिंग आमच्या घरची एक्सपर्ट टेलरिंग आहे.
काय राजवाडा काढला ही असला?
ना ना
टेलरीन हाय आपल्या घरात, टेलरीन
हा होय.
एक्सपर्ट
तांदळात सध्या असते तर बघा हे बटन तांदूळ करू लागते तर तिला काम.
ती तांदूळ
मग टेलरिंग माझ्यासारखी हाय का अख्ख्या
आव
हा अशी
देशामध्ये तरी?
ए आ काय काढला राजवाटा हे?
टेलरीन अष्ट पैलवानी कुठंच नाही. आता काय करावा, अनारसेच करायचे म्हणायले की मी.
माझ्या नातीच्या लग्नाला काय?
Nana Nana
हो एकच घाई असते तुमची एक
हा
Nana, तांदळात काय निघालंय बघा की.
हा काय निघाले?
गुंड्या.
बटन.
गुंड्या बटन वाघ टेलरीन लय जबर टेलरीन आहे वाघ, जगात
अशी टेलरीन कुठं सुद्धा नसेल बघा जगात.
आई बस झालं का एवढे?
भारी टेलरीन.
आव ठुलाला सामान कसं कुठं जात आहे काय माहिती.
हा
आता सगळं जपू जपू ठेवायलेलीच असते की इकडं जागा केलेली आहे कोपऱ्यामध्ये, त्याच्यावर काय बी आणून आणून टाकते तर.
आणि बरं जाऊ द्या, सगळं झालंय. शिदुरीचा कार्यक्रम कसा कसा करणार आहोत?
शिदुरी करून न्यायची इथून इथून.
हा हा माझी नात आहे, थोरल्या लेकीची मुलगी, तिचं थाटामाटाचं जरा लग्न करा.
हो
हा
तुम्ही इथं
तुम्ही कुठं चालला उधळत?
मी कुठं आहे?
तुम्ही कुठं होत?
मी बी उधळत तुमच्या मागे येतो की.
हा नाही तर तुम्ही गाडून घ्या.
घरदार सोडतो आणि तुमच्या मागे उधळत येतो.
बाबो Nana
माझ्या घरात काय किती आहेत माणसं घरात तिच्या लग्नाला स्वागताला तिच्या, होय का?
कुलूप लावायचं घराला. बस झाले की आहे दोन.
होय बा, तिथं तुम्ही पाहिजेत ना आजोबा.
हा काय मी माझं काय गरज नाही आजची,
तसं कसं जमल?
अजून
फक्त मी सांगतो ते काम करा.
असली या आजोबाची गरज.
काय करा
मस्त शिदुरी
500 टाका अजून
शिदुरे?
दशम्या.
नाही नाही, आता अनारशात हे निघाले तर काय म्हणते तर बटन.
हा
आता तांदूळ भिजू घालायला, आता शिदुरीत फुकट टाकते.
आणि ठेवा का मी 4000 रुपये देतो तिच्या स्वागताला. कशाला? डिंक लाडू, बुक लाडू,
शेवया सोडून त्यात दोरे टाकायचे.
दोरे टाकायचे.
तान लाडू ही सगळं घेऊन तिथून रुखवत तिला घेऊन जा. मी देतो पैसे तुम्हाला. हा कुठंतरी खरेदी करा.
चला काढा मग.
द्या हो, काढा मग.
4000 रुपये देतो तिच्या बुक लाडू, तान लाडू, हा पुन्हा आणि काय डिंक लाडू, हे असे सगळे पदार्थ गोळा करून शिदुरीला, शिदुरी अशी शानदार शिदुरी झाली पाहिजे.
द्या की पैसे, पैसे द्या की.
Nana रुपया बी देत नसतेत मग, एवढं
त्याच्यामुळंच
हा हा
सांगितलंय म्हणल्यावर आता.
मायो नाही एवढं करायचंय माय Nana ने एवढं सांगितलंय आपल्याला.
घ्या की ऐकून मग.
हा मग
घेता घेता कुळण अवदासाला गेलं मूळ.
काय करा तर मी पैसे देऊस तर तुमच्याकडे कुणाकडे 100-50 असले तर मला खर्चाय देतावर.
हा हा हा
हा
हो असा हाणावा खेटर तोंडावर धरून.
आमच्या फुटकी कावडा राई महागाई निघायला लागलात तुम्ही.
हा
तुम्हीच आम्हाला द्या पैसे.
मी बी तुमच्या मागे येतो की पुन्हा उधळत.
नाही Nana, हे काहीतरी आलं माझ्या लक्षामध्ये, घ्या ध्यानातून गेलं.
हा
काल धुणं धुवाय गेला, मम्मीच्या दोन सुया तिथं धुण्यामध्ये निघाल्या.
हो, सुया एक बारीक सुया.
सुई सुई खाली आई काय करतात कुठं बी पडल्या तर तिथं खाऊन ठेवल्या.
कॅमेरा
आता मी म्हणते आई तर सुई कशी
हे काय तर पिशवीला आहे दोन सुया, हे बघ. हे ऐक, ती दोऱ्यावाली पडली होती ग.
तुम्हीच काढता पसारा दोघी जणी Nana हे सारखे जाते तर
थांबा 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 थांबा, ए थांबा. आता सिदुरी करायची झाली तर ऋतू त्याला सिदुरी करायला लावा. हा, तिला येते का सिदुरी? विचारावर तिला येते का ती?
इथे काय येत नाही.
घेते का काय तुला?
माझा इथे
हा येते.
असं काय तिला इद्या बोलायची या का
इथे
शिदुरीला काय पुरण घातलं
मंत्र फिंत्र टाकायचे तिच्यावर बी.
काय माझं फक्त भरायचं आणि त्या चपात्या लाटायचं तर झालं.
लय असते तर लोक नाव ठेवायला. पोलिसी कुठं कशी राहिली, हिरवी राहिली, माय कुण्या कोण्या सुगरणीनं केली ग सिदुरी अशी, अशा म्हणत्याचा बाया आहे का माय?
तुम्हाला इकडं आणते खायला.
लोक नाहीत म्हणत काय असे. ह्या बघा, ह्या मम्मीच्या सुया.
हा सचिन काय म्हणते? लय नाव असतात का तुम्हाला?
अगं हा इकडं
हा
हो, आमच्या घरातली
राहू दे की आईच्या पिशवीला.
हा, मग
एक्सपर्ट टेलरिंग.
हा मग
आता किती दिवस राहिले लगन?
कुणी
7 दिवस बाकी आहेत बघा लग्नाला.
6.
7 दिवसात सगळं बनवा बनवी सगळं करून लगे रडे ठेवा.
7.
Nana पैसे देणार आहे तर शब्दाने दुखू
हा
6
नका कोणी.
हा, मी तुम्हाला 2-4 हजार रुपये जाताना देतो, तर मला
कशाला जायला आपल्याला? 7.
ते 13 सोडून
100-200 रुपये खर्चा द्या कोणतरी.
आणि Nana आम्हाला किती देता खर्चायला व?
13 सोडून 7 रे.
तुम्हाला होय
हा
तिकडून आल्यावर
मोप देतो की
हा
असतात आपल्याला आता.
तिकून आल्यावर.
बघा ना आम्हाला तिथं
नीट नीट नीट
तिकडून आल्यावर काय करायचं तर
13 तारखेला जायचंय, आम्ही तिथं 14 तारखेला पोहोचणार.
मला धरणार मला ना धरा येते.
एवढा मोठा लेख आहे की माझा, पैसे द्या तुम्हाला बॉस पैशावाला.
असं व्हायचंय कार्यक्रम. खास
हा
बॉस एकदा तिथं नेऊन आदळलं की विषय संपला
हा,
तिकडं
नुसतं हलू हलू
बॉसचा.
मरा फासे घेऊन, नाही तर तिकडं कुठं जीव द्या
तिकडे कुणाचा
पुन्हा
जाऊन.
जीव जायला लागलाय
यायच्या त्या दिवशीच
हन
पैशा वाचून.
बॉस दिसते तर रागाच्या नवरा
हन कचा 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 हन हन कचा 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 कचा.
नवऱ्याला हल्ल्यावर
कुणाचा राग Nana उकळीत फुटून जाईल माझ्या यानं.
हा हन उकळी फुटायला तुझ्या डोळ्यात जर गेलं तर ठणा बोंबलं ती हिरव्या मिरचीचा ठेसा कुटायली रे.
ए घे इकडे ते पाण्याची घागर बघू.
आणि ते मुद्दाम जात आहे बरं माहितीये का?
हा, बोंबलायचीच पाळी आहे, जरा डोळे दाखवून कुठ ठेसा करायला लागली या.
रेशमा कशा करीत नाही एका दिवशी त्यांच्या डोळ्यात गेलतो
रडायला लागले
कोण रडायला लागलं?
तुम्ही.
नाही आपला संघ
घे ग काहीतरी पाणी.
बाई संग करा उठलाय की बाई.
आपला सांगा तो हा सांगा
ए अगं बाई,
पोरगी गेली माय तर
करा हागून.
ते तर खरं उठून पालता पडलाय.
पालता पडलाय खेळायलाय.
एवढ्या कालव्यामध्ये कधी ती झोपावा तशी झोपी
हा
त्याची तर नुसती
झाली.
झोका दे त्याला, झोका दे
कावळ्यावानी झोप आहे बाबा. ते घे की पाणी काढू दे की मला.
चांगले जरा. शिजुरी करताना गाणे म्हणा बर का.
Nana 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 मग आता लग्नाला जायचंय, मग आता आईला साडी ही काही घेणार नाहीत का?
हा हा
तुमची पगार आली होती,
घेतील किती का लेख आमची पगारीची कड लागली, खर्चून टाकते सगळी तुम्हाला जरा.
काय केलं पगारीच?
तर सांगू का तुम्हाला काय केलं ते?
हो सांगा बरं.
हा होय, 3 महिने लेखाना रुपया दिला का घरात? काय खर्च होता ग? हा, दुकानाला आणा बिस्किटाला द्या 100 रुपये द्या, 150 रुपये, काय खर्चिलं का?
छत्री दिसली की असं किती काय करायची
होता का त्यांच्याकडे रुपया कुणाकडे? हा, खाऊन बी कसे नकटीच्या आणा वाहता ग?
अहो Nana खाण्याचा विषय नाही, नकटीच्या आण वाहण्याचा विषय नाही, आईला साडी घ्यायचा
होय. हा,
झाली बाबा.
विषय आहे.
पगारीचं गायब मी धंदा करतोय, त्याचे 10-5 आलेले गायब.
Nana घेत नसत, Nana फक्त भरा सांगत Nana जवळ लय पैसे आहे.
हा हा लय पैसे आहेत. गटुडं बांधून काहीतरी एखादी बॅग आणि गटुड्यात बांधायला पैशाला.
मला माहित आहे, मला माहित आहे तुमच्या त्या पाकिटामध्ये असतंय.
हो पाकिटात हाय आता घ्या.
ना ना तू बारकं पोरग देखील पिशवी लागलंय तुमची चापसाय आतापासूनच.
हा तिथे तर गाबरू त्याच्या मायला हे करायला लागलंय, पिशवीला हात लावतोय माझ्या पैसे बघत या.
हा
ए इकडं आण का त्याला, इकडं आण, इकडं आण, चटी घाल, चटी घाल आणि इकडे त्याला.
जा ठेव जा मध्ये तिकडं ठेव काउंटर कड तिकडं.
चला आंघोळी करा आणि कपडे द्या काढून आता.
काय करा पटा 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 आता उरका उरकी लागा, मार्गाला लागा, कामाधंद्याला लागा.
बटाट्याची भाजी आणि वरण करते.
शिदुरीचं अलग करा, ते काय तांदूळ काय करा मुरू घालायचे ते करा. मस्त उगा पाहुण्या रावळ्यात इज्जत गेली नाही पाहिजे धन्यागावकराची, सांगा लागलोय आजी आज्याची.
हा अजून
हा
आजी आजाची
आता हवडे मोठे आजोबा सुगरण असल्यावर काय इथं जायचा सवाल आहे.
हा मग आणि तिथं सगळं तिथं सांगा धन्यागावच्या आजीनं आणले म्हणायचं सगळं हे करून
आजी नाही सुगरण.
नाही नाही सगळं Nana ने करून दिलंय म्हणता आम्ही.
शिदुरी. हा हा
Nana 8 दिवसानं घरी होते बसलेले करायला.
हा
Nana सगळं सांगत होते तेव्हा आम्ही केले.
शिदुरी नुसती उगा असे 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 हाताना खायची शिदुरी बनली पाहिजे बघा.
अगं Nana Nana
उगा पाहुण्या रावळ्यानं म्हणलं पाहिजे अगं बाया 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 कोणची सुगरण होती बा काही करायला असली शिदुरी.
Nana नारळ दे फोडून.
हा खदाड बसलं खा, चेंगट बसलं वाढायला आणि खदाड बसलं खायला, असं होऊ नये सांगा लागलोय तुम्हाला मी.
Nana आता
ए नकोशे अगं आणखी त्याला इकडं.
तुम्हाला काय नुसतं बोलून गाभण केलं आणि पुण्याला हा जाईन गेलं तेवढंच करायचं या,
हा
गोल गोल नाऱ्या नंतर गेला वाऱ्या.
करायचं तर कुठं काय नाही.
अरे चंद्राचा मुखवटा आहे की एवढा मोठा सोन्यासारखा तुकडा, गुलाबाच्या फुलावानी आहेत की.
हो म्हणूनच म्हणलं करायचं काय नाही पण बोलायला बफावत आगर बगर
हा तुझ्या हाताच्या आणा पाण्याची लय चव येते की लोकायला.
नाही उपरती.
हा आता लीक योग अशा मुख दिलून जातील की माय माझ्या माईनं काय आणलं की माय, माझ्या माईनं काय आणलं की माय. साऱ्या पिशव्या चापताय बघत्यात, कुणी काय बघतंय, कुणी काय काय आणलंय बघत्यात.
तेवढ्या नाही त्या पिसाळलेल्या भैया, तेवढ्या नाही त्या पिसाळलेल्या.
हा अगं पिसाळलेल्या नसल्या तरी माईची माया लिकीला असतीच की, माया लिकीला अशी असती माय माझी काय घेऊन येतील की काय नाही की.
नको त्याला आंबे नाही.
हा जा म्हणा माईला हात हलवीत असे
माझा इथं
दादू
लिकी
नारळ.
दादू
असे हात हलवीत जा म्हणा माईला.
बघ काय
हा का नाही रे?
कढाई आणा बरं,
हो
काय
आलं काही
कढाई आणा बरं वरणाची, डाळीची कढाई फ्रीज मधली डाळीची कढाई.
असे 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 हात असे हल हल हलवीत असे असे जा म्हणावं. हा आणि इकडे त्याला इकडं
नाही, माझ्यापाशी आहे, माझ्यापाशी आहे आई ना माझ्यापाशी.
इकडं. हा कसं रे? हे बघ, अशा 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 अशा
Nana त्याला पिशवी दाखवा बरं तुमची काढून, बघा कसा वडितोय वाचखाल्या.
अरे पिशवी दाखवायची का तुला?
दाखवा दाखवा तरी नुसती दाखवा तरी.
हा त्या का माय गे.
नखरा तर किती हाय अंगात Nana.
हा या बघ.
आता कसा वडितोय.
हा ऐका.
हात हात
हा हा लय पैसे आहेत बघ.
लय पैसे दिसायला नानाच्या पिशवीत गबाळ दिसायला.
किती 50 रुपये आहेत बघा त्याकडे तेवढे.
200ची नोट दिसायली, 100ची दिसायली, 50ची दिसायली.
हा हा त्यांचं एकदा.
आम्ही ए दादा थांब बटाटा होऊ दे.
हा.
नूडल्स.
नाच रे. हे, इकडे बस. ए.
दाद्या. आई, नारळ फोडायचे.
Jaanu Jaanu
नाच.
फोडा की नारळाचं, काढा की पाणी.
दाद्याला बोलू.
ए, मला बी द्या रे एक पाणी प्यायला.
नको, हे फोडू का नको?
हा.
हो हो.
दाद्या. काय? हो. काय? दे, दे, धर, धर.
त्या बसत आईला तर स्वप्न पडायला लागले त्याची.
माझं पोट दुखायला लागलं म्हणून
होय. जरा उभं राहायचं घागात.
बाबा सगळ्यात
जर.
झोपीतच पप्या घ्यायला आता.
मरायचं आहे.
अगो पानाला काय झालं ह्याच्या कानाला?
ते म्हणले लहान होते म्हणून
टिकला लावलाय बहिणीनं, पाटाच मेकअप केलाय पारुसा.
होय रे.
दिष्ट लागू नाही म्हणून काना माग टिकला दिलाय.
मग असं कर बरं, असं कर बरं, असं कर, असं कर, असं कर, असं.
ताव का ती कपाळाला तर किती टिकले दिले तर.
हा बघा तो.
आई, आई ससुर.
हा, हा,
ससुर असेल की इथं कुठं बघा, कुठं ठेवला
भाऊ कुठं आहे?
हा.
तुम्ही का नेऊन टाकला बाहेर कुठं?
मी नाही घेतलं.
हा.
तू माझं शिकेल.
ताव का.
बस कट करायलो.